मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या Awaaz Maharashtracha News चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका राजकीय भूकंपाबद्दल. होय, uddhav thackeray आणि राज ठाकरे यांची ऐतिहासिक युती आणि त्यांचे थेट परिणाम शिंदे फडणवीस गटावर. मराठी अस्मितेच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना आता मराठी नेत्यांकडूनच मिळतोय मोठा झटका. चला तर जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना आणि जय मनसे लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात हेही कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अनेक वर्षाच्या तणावानंतर अखेर uddhav thackeray आणि राज ठाकरे एका मंचावर आले आहेत. ही केवळ राजकीय युती नाही, ही आहे मराठी माणसाची, मराठी मनाची एकजूट. या युतीमुळे मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, सोलापूर सारख्या शहरी भागात आणि ग्रामीण महाराष्ट्रातही मोठा प्रभाव पडणार आहे. दोघांनीही स्पष्ट केलं आहे की आम्ही आता एकत्र आलोय आणि महाराष्ट्रात आम्ही स्वाभिमानासाठी लढणार आहोत, मराठी अस्मितेसाठी लढणार आहोत, मराठी माणसासाठी लढणार आहोत. या युतीनंतर शिंदे आणि भाजपामध्ये मोठी खळबळ माजली आहे. शिंदे गटातील अनेक आमदार आता संभ्रमात पडले आहेत. तसेच फडणवीस यांच्यासोबत असलेले काही जुन्या मराठी नेत्यांनी आतूनच विरोध दर्शवायला सुरुवात केली आहे. एका मोठ्या नेत्याने गुप्त बैठकीत सांगितलं की ही युती टिकली तर आपल्याला आमदारकी सुद्धा टिकवणं कठीण होईल. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे बंधूंच्या युतीनंतर अनेक नेते हे गुप्तपणे ठाकरे बंधूंच्या संपर्कात असल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यातल्या त्यातच eknath shinde यांचे जुने विश्वासू ठाण्याचे एक आमदार आहेत, त्यांच्या नावाचाही उल्लेख करता येईल. दुसरे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील एक मराठा नेता. तिसरे म्हणजे भाजपाचे मुंबईतील माजी खासदार आणि नाशिक व पुण्यातील काही अपक्ष आमदार. हे सर्व नेते सध्या सुरक्षित पर्याय शोधत आहेत आणि ठाकरे बंधूंची युती त्यांना नवा आश्वासक पर्याय वाटत आहे. त्यामुळे या युतीचा सर्वात मोठा फटका हा शिंदे गट यांना बसणार आहे, कारण त्यांचा सारा आधार हा मराठी अस्मिता होता. तसेच फडणवीस यांना भाजपाचा जुना मराठी गड आता हातातून निसटताना दिसत आहे. Congress आणि राष्ट्रवादी यांच्यासाठी ही युती अधिक स्पर्धात्मक ठरणार आहे. तर दोन हजार पंचवीस बी एम सी निवडणुकीपासून सुरुवात आणि दोन हजार एकोणीस पर्यंतच्या महाराष्ट्राच्या राजकीय नकाशा बदलणार हे मात्र तितकंच नक्की.
सोशल मीडियावर सध्या ठाकरे बंधूंची युती हा ट्रेंड धुमाकूळ घालताना दिसत आहे. तर काही लोक म्हणतात मराठी माणूस आता पुन्हा उठून बसला आहे. काही नेटकरी म्हणतात राजकारण बाजूला ठेवा, आता महाराष्ट्र वाचवा. भाजप समर्थक तर गोंधळात पडले आहेत, तर शिंदे समर्थक पत्रकारांना प्रतिक्रिया देतानाही चुकचुकत आहेत. एकंदरीतच काय मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती हे केवळ एका निवडणुकीपुरती नाही तर महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी एक मोठं पाऊल आहे. या युतीला कोण साथ देतो, कोण विरोध करतो आणि जनता काय निर्णय घेते हे पाहणं देखील आता अत्यंत रोमांचक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं की ही युती टिकेल का? शिंदे आणि फडणवीस यांना खऱ्या अर्थाने धक्का बसेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.